लोकसंख्या वाढीवर अजित पवार यांनी एक महत्त्वाचं वक्तव्य केलंय. मुलगी असो किंवा मुलगा, दोनवर थांबायला शिका, असं वक्तव्य अजित पवार यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. ब्रह्मदेव आला तरी लोकसंख्या वाढ रोखू शकणार नाही, असं वक्तव्य देखील त्यांच्याकडून करण्यात आलंय. लोकप्रतिनिधींबाबतही कायद्याचा विचार करू, असंही अजित पवार म्हणाले. तर लोकसंख्या वाढीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हे मोठं वक्तव्य केलेलं आहे. मुलगी असो वा मुलगा, दोन अपत्यांवर थांबायला शिका, अन्यथा ब्रह्मदेवही लोकसंख्या वाढ रोखू शकणार नाही, असं अजित पवार म्हणाले.
काही गोष्टी समाजातल्या लोकांनी पण ध्यानामध्ये घेतल्या पाहिजे. माझा जरा स्वभाव फार बारीक चौकशी करायचा आहे. तू काय करतो, काय शिकलाय, कसं चाललंय. तर मी त्या माझ्या भगिनीला विचारलं की तुला ही मुलगी आणि ती दुसरी मुलगी कुठं ठेवली? ती म्हणली घरी ठेवली. कोण सांभाळतं? आई सांभाळती. म्हणलं आता ही दोन आहेत, दोन मुली असताना ती मला प्रेग्नंट दिसली. म्हणलं तिसरं दिसतंय पोटात? हो म्हणले आहे पोटात आहे. म्हणलं आता बास करा. म्हणलं किती झाले? नाही म्हणले पहिले 3 मुली आणि एक मुलगा आहे ना, आता ही चौथं काय होईल माहिती नाही. आता तुम्ही मला सांगा, जर वर्ण ब्रह्मदेव आला तरी देखील असं लोकसंख्या वाढीचा कार्यक्रम आपण व्यवस्थितपणे पार पाडायचं ठरवलं तर तुम्ही पण सरकारमध्ये प्रमुख झाला तर ते अशक्य गोष्ट आहे. जरा प्रत्येकाने आपापल्या स्तरावर काळजी घेतली पाहिजे. कुणी चुकत असेल, तुमच्या घरात काम करणारं कुणी असेल तर त्याला सांगितलं पाहिजे, अरे बाबा मुलगी असो मुलगा असो, दोनवर थांबायला शिका. आम्ही सगळ्यांच्या करता कायदा केला नाही, परंतु नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद, तालुका पंचायत इथपर्यंतचे कायदे केलेले आहेत. लोक म्हणतात आम्हाला कायदा केला आहे, खासदार आमदाराला कायदा केला नाही. आता ते आमच्या हातात नाही म्हणून ते केलं नाही, नाहीतर तिथंही दोन अपत्याच्या पुढं जर कुणाला झालं तर त्याला उभं राहता येणार नाही अशा पद्धतीचा कायदा केला असता. पण ते आम्हाला काही जमलं नाही, कारण ते आमच्या हातात नाही आहे. पुढं कधी हातात आलं तर तशा प्रकारचा विचार करू.